पंचवीस दिवस.
जवळपास सव्वाशे दिवस, एकशे एकशे वीस पंचवीस दिवस त्यांनी जे काही अपेक्षेनं आंदोलन केलं, त्यामध्ये सरकारनं किंवा कंपनीच्या व्यवस्थापकांना सहानुभूतीपूर्वक विचार करायला पाहिजे होता.
एकशे पंचवीस दिवस.
त्यामध्ये सरकार म्हणून आम्ही उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्याकडे बैठक घेतली आणि त्यामध्ये त्यांनी सोळा सतरा कोटी रुपये हे टर्म इन्शुरन्स हा कामगार बांधवांचा सरकार भरायला तयार आहे किंवा तो इन्शुरन्स द्यायला तयार आहे, अशा पद्धतीचा त्यांनी निर्णय घेतला. परंतु कंपनीनं काही पॅकेज वाढवा असं कामगार बांधवांनी किंवा युनियनच्या प्रमुखांनी विनंती केल्यावरती कामगारांनी कंपनीच्या व्यवस्थापकांनी हात वर केले आणि कोर्टातला निर्णय त्यांच्या बाजूनं लागल्यामुळं अजून तरी कुठल्याही प्रकारची त्यामध्ये हालचाल झालेली नाही. कालही सर्व कामगार बांधवांशी चर्चा करून आपण योग्य तो निर्णय घ्या. एकतर आहे ते पॅकेज कंपनीनं देऊ केलं तर ते पॅकेज आणि शासनाकडनं पन्नास लाख रुपयाचा टर्म इन्शुरन्स अशा पद्धतीने जर मान्य केलं तर ते मान्य करा, किंवा सुप्रीम कोर्टात जर जावं लागलं तर सुप्रीम कोर्टातल्या लढाईला सामोरे जा. तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या सोबत मी असणार, अशा पद्धतीने त्यांना काल स्पष्टपणे सांगितलं.
अण्णा, परंतु तुम्ही जेव्हा म्हणताय की हा लढा हरलो हे मान्य करावे लागेल, त्यावेळेस या माग या हरण्यापाठीमागं तुम्ही कुणाला दोषी धराल, म्हणजे कामगारांच्या बाबतीत?
कामगार बिचाऱ्यांचं काय असतं, कामगारांना एक मर्यादा पडते. मी पहिल्या ज्यावेळेला आंदोलन करायच्या अगोदरही सांगितलं होतं की आपण हत्तीशी लढतोय, आपल्याला संघर्ष करावा लागेल, त्याच्यात यश किती येतंय आपण प्रयत्न करूया. यामध्ये सरकार म्हणून जे काही सहकार्य कामगार मंत्र्यांकडनं मिळायला पाहिजे होतं ते आम्हाला कुठंतरी कमी पडलं किंवा नाही मिळालं असं आमचं मत आहे. परंतु आता झाला निर्णय, जे काही झालं. आता कामगार बांधवांचं परिस्थिती अशी की एकतर एक एक दिवस ते कसे काढतायत त्यांचं त्यांना माहिती आहे. मुलांच्या फी भरायच्या म्हणलं तरी आज फी भरू शकत नाही, परत महिन्याचं रेशन लागतं तेही कसं तरी मोलमजुरी करतायत, टेम्पररी कामाला जातायत. सगळ्यांची अवस्था बिकट आहे. त्यातनं बघूया पुढं काय होतं.